नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये आज आपण काळ्या चण्याची चमचमीत आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आज व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी रेसिपी शेअर केली आहे त्या पद्धतीने बनवली तर भाजी अशी मस्त चमचमीत रसरशीत होईल, चवीला तर खूपच छान होते. ही आमटी तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता. पुरी किंवा चपातीसोबत, भातासोबत खा, छानच लागते. मी तांदळाच्या पिठाच्या चौघड्या बनवल्या आहेत, याच्यासोबत ही चण्याची आमटी खूप छान लागते. तुम्ही सुद्धा बनवून बघा. काळ्या चण्याची आमटी बनवण्यासाठी मी दोन प्रकारची वाटणं बनवली आहेत. या दोन्ही वाटणांचा उपयोग करून तुम्ही इतर भाज्यांची आमटी म्हणजेच मुगाची, मटकी, वाटाणे, वाल, चण्याची अशा सगळ्या प्रकारच्या आमटी तुम्ही अगदी झटपट बनवू शकता. आणि यातलं हे सुकं वाटण आहे ते तर एकदा बनवून ठेवलं की महिनाभर स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. आमटीसाठी इथे मी एक वाटी काळे वाटाणे घेतलेत. कुणाला माहीत नसतील तर हे बघा, अशा प्रकारे हे वाटाणे असतात. वाटाणे स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. सकाळी यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घ्या. यात मी पुन्हा स्वच्छ पाणी घालून घेतलंय. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची. हळद मीठ घालून हे वाटाणे कुकरमध्ये 4 ते 5 शिट्ट्या देऊन चांगले शिजवून घ्यायचे. वाटाणे शिजतायत तोपर्यंत वाटण बनवून घ्यायची. पहिल्यांदा कोरड्या वाटणासाठी लागणारं साहित्य भाजून घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे अख्खे धणे घ्या, 1 चमचा जिरं घ्या, 1 दालचिनीचा तुकडा घ्यायचा, 3 ते 4 मिऱ्याचे दाणे, 2 लवंग आणि हिरवी वेलची घ्या. हे सगळे खडा मसाले कडकडीत गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. खूप लाल करायचे नाही किंवा करपू द्यायचे नाही. या मसाल्याचा हलका भाजल्याचा वास यायला लागला की लगेचच ते काढून घ्यायचे. त्यानंतर सुकं खोबरं भाजून घ्यायचं. त्यासाठी पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घाला. त्यावर 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घाला. खोबरं पातळ कापून घ्यायचं किंवा किसून पण घेऊ शकता. खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबरं व्यवस्थित भाजून घेतलं की वाटण भरपूर दिवस टिकतं आणि भाजीला चवही छान येते. खोबरं भाजून झालं की ते काढून घ्या. आता ओल्या वाटण्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल घाला. यात कांदा तळून घ्यायचा आहे. इथे मी 2 कांदे मोठ्या स्लाइसमध्ये कापून घेतले. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा.
कांदा गुलाबी रंगाचा झाला की यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घाला आणि आलं पण घाला. आलं लसूण थोडंसं परतून घ्या. दोन्ही प्रकारच्या वाटणाचं साहित्य भाजून झालंय. तुम्हाला जर एकच भाजीसाठी वाटण करायचं असेल तर सगळं साहित्य एकत्र करून तुम्ही एकच वाटण पण बनवू शकता. इथे मी कोरड्या वाटणाचं साहित्य जास्त प्रमाणात घेतलं आहे. हे वाटण आपण एकदा बनवून ठेवलं की 15 दिवस किंवा महिनाभर ठेवलं तरी सुद्धा खराब होत नाही. आणि हेच वाटण तुम्ही इतर भाज्यांच्या आमटीसाठी सुद्धा वापरू शकता किंवा कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता. खोबरं आणि खडे मसाले थंड झाले की हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, असं बारीक वाटून घ्या. या वाटणाचा खूप छान वास येतो आणि हे वाटण कुठल्याही भाजीमध्ये घातलं की भाजीची टेस्ट अजूनच वाढते. हे वाटण तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये किंवा बाहेर ठेवलं तरीही खराब होत नाही. आता ओलं वाटण करून घ्यायचं. कांदा पण पूर्ण थंड करून झाल्यानंतर वाटून घ्या. यात थोडीशी फ्रेश कोथिंबीर घाला. तिखट चालत असेल तर एखादी हिरवी मिरची पण घालू शकता. हे सुद्धा असं बारीक वाटून घ्यायचं. वाटताना यामध्ये मी थोडंसं पाणी घालून याची छान बारीक पेस्ट करून घेतली आहे. कोरडं वाटण बनवलेलं असेल तर प्रत्येक वेळेस भाजी किंवा आमटी बनवताना हे एकच ओलं वाटण तुम्हाला बनवावं लागेल. आणि हे वाटण बनवणं तर अगदी सोपं आहे, झटपट होतं. दोन्ही वाटणं तयार आहे आणि इथे आपले चणे पण शिजलेत. यातलं पाणी काढून टाकायचं नाही, ते सुद्धा भाजीमध्ये वापरायचं. साधारण 5 ते 6 कुकरच्या शिट्ट्या देऊन हे मी शिजवून घेतले. चणे असे पूर्ण मऊ होईपर्यंत शिजवून घ्या. आता भाजीसाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घाला. तेल तापलं की त्यामध्ये लसूण घाला ठेचून, थोडासा हिंग घाला, कढीपत्ता घाला. लसूण थोडासा परतून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो घाला. अर्धे टोमॅटो मी मोठ्या फोडीमध्ये कापून घेतलंय. मोठ्या फोडी तेलात फ्राय करून घेतल्या की भाजीमध्ये खायला छान लागतात. त्यानंतर मसाले घाला. 1 चमचा लाल तिखट घाला, अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा गोडा मसाला घाला किंवा अर्धा चमचा गरम मसाला पण घालू शकता. गॅस बारीक ठेवायचा, मसाले करपायला नको. चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर तयार करून घेतलेलं ओलं वाटण घालायचं.
सोबतच 2 ते 3 चमचे कोरडं वाटण घालायचं. भाजीची ग्रेव्ही किती जाड किंवा पातळ किंवा कमी किंवा जास्त बनवायची आहे त्यानुसार कोरडं वाटण तुम्ही कमी किंवा जास्त घालू शकता. सगळा मसाला परतून झाला की त्यामध्ये शिजवलेले वाटाणे घाला. गरजेनुसार गरम पाणी घालायचं. मिक्स करून यावर झाकण ठेवून अजून 5 ते 10 मिनिटं भाजी शिजवून घ्यायची. बघा भाजीला किती छान तरी आली आहे. भाजी आणि सगळे मसाले एकजीव झाले. ग्रेव्ही पण छान दाटसर झाली आहे. भाजी तयार आहे. आता आपण गरमागरम सर्व करूया. भाजी बघा मस्त दाटसर झाली आहे. चपाती भाकरी सोबत ही खूप छान लागते. पुरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता. मी आज तांदळाच्या पिठाच्या चौघड्या बनवल्या आहेत, म्हणजे तांदळाच्या पिठाच्या वाफवून केलेल्या भाकरी. सोबतच गव्हाची खीर पण बनवली आहे. या चौघड्यांसोबत ही काळ्या चण्याची आमटी खूप छान लागते. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.